श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, बऱ्याच जणांनी स्वामींच्या उजव्या हातामध्ये एक goti बघितलेली आहे. तर बघा, स्वामींच्या उजव्या हातामध्ये ही goti त्यांच्या अंगठ्यामध्ये आणि तर्जनीमध्ये स्वामींनी ती goti पकडलेली आहे. तर बरेच आपल्या मनामध्ये प्रश्न असतात की अशी गो हातात स्वामींनी जी goti घेतलेली आहे तर अशी मूर्ती आपल्या घरामध्ये आणावी का, ही शुभ आहे का अशुभ आहे? तर असे बरेच प्रश्न आपल्याला पडलेले असतात. तसंच या स्वामींनी ज्या हातात goti पकडलेली आहे तर त्या गोटीचं नेमकं रहस्य तरी काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पद्मासनात बसलेली स्वामींची आजानुबाहू मूर्ती, चेहऱ्यावर करारी भाव, तसंच त्यांच्या नजरेमध्ये ना नेहमी सर्व भक्तावर कृपा आहे असे स्वामींच्या नजरेमधील भाव आहेत. स्वा त्याचबरोबर बघा, स्वामींचे जे हात आहेत, स्वामींचे जे हातांची बोटे आहेत तर ते इतके लांब लांब आहेत की स्वामी जेव्हा उभे टाकतात तर त्यांची हाताची बोटे हे स्वामींच्या गुडघ्यापर्यंत पोहोचतात. अशी भव्य स्वामींची मूर्ती आहे. स्वामींनी त्यांच्या उजव्या हातामध्ये बघा, अंगठा आणि तर्जनी यामध्ये स्वामी नेहमी goti पकड पकडलेला फोटो आपण पाहिलेला आहे. तर या मागचं रहस्य काय, ही goti म्हणजे तरी काय आहे? तर बघा, जेव्हा स्वामी सगुण रूपामध्ये अक्कलकोटमध्ये होते तर त्यांच्या हातामध्ये ही नेहमी goti असायची. तर स्वामी ना नेहमी त्या गोटीसोबत खेळत असायचे. त्यामुळे आता स्वामींच्या आजूबाजूला जे भक्त होते, जे सेवेकरी होते, तर त्यांना हे या मागचं रहस्य काय आहे ते कळत नव्हतं. कारण स्वामी त्या गोटीकडे बघायचे, मध्येच हसायचे, मध्येच उदास व्हायचे, मध्येच काहीतरी बोलायचे. अशा बऱ्याच गोष्टी स्वामी त्या गोटीसोबत खेळत असताना करत होते. तर त्यामुळे बऱ्याच सेवेकऱ्यांना प्रश्न पडलेला होता होता की ही नेमकी goti म्हणजे आहे तरी काय? तर स्वामींचा जो सेवेकरी होता मामासाहेब देशपांडे, तर त्यांनाही खूप कुतूहलता होती की हे goti म्हणजे स्वामी असे गोटीकडे सोबत नेहमी का खेळत असतात. स्वामी महाराज त्यांना म्हणाले, तुला खरंच बघायचं आहे का या गोटीमध्ये काय आहे? तर महाराजांनी ना ती goti अशी खाली टाकून दिली. ती goti खाली टाकल्यानंतर ती goti गोल गोल फिरत गेली. ती आणि गोल फिरता फिरता त्या गोटीमध्ये ब्रह्मांड, जे पूर्ण ब्रह्मांड आहे तर ते ब्रह्मांड त्या गोटीमध्ये म्हणजे ते मामासाहेब देशपांडे आहेत त्या सेवेकऱ्यांना दिसलं. तसेच ते तिथे जे बाकी भक्त होते, स्वामी भक्त होते, त्यांना सुद्धा त्या गोटीमधील ब्रह्मांडाचं दर्शन झालं.
बघा, श्रीकृष्णाने सुद्धा जेव्हा म्हणजे त्यांनी तोंड आ असं केलं होतं त्यावेळेस त्यांच्या तोंडामध्ये पूर्ण त्यांच्या मातेला त्यांनी ब्रह्मांडाचं दर्शन घडवून दिलेलं होतं. तसंच अगदी स्वामींनी त्या गोट्या त्या गोटीमध्ये सर्व भक्तांना ब्रह्मांडाचं दर्शन त्यांनी करून दिलं. हे बघून सर्व भक्त हैराण झाले. तर स्वामी पुढे जाऊन असेही म्हणाले की ही goti माझ्या हातामध्ये आहे तोपर्यंत सगळं ठीक आहे, माझ्या हातातून जेव्हा मी हे सोडेल तर तेव्हा सगळं नाहीसं होईल असं महाराज म्हणाले. म्हणूनच स्वामींना ब्रह्मांड नायक असं म्हणलं जातं. फक्त एवढ्या गोटीमध्ये सगळं ब्रह्मांड सामावलेलं आहे स्वामींच्या एका गोटीमध्ये. तर स्वामी त्या goti फिरवत फिरवत अनंत भक्तांना ते पाहत असतात, एकाच वेळेस एकाच वेळेस ते पाहत असतात. आणि स्वामी हे एका बसल्या ठिकाणी सर्व भक्तांच्या आयुष्यामधील काय काय चालू आहे ते बघू शकतात. आणि आपण स्वामींना संकटाच्या वेळीस संकटाच्या वेळीस त्यांना आतून हाक मारली तर त्या आपल्या संकटाच्या वेळीस ते धावून सुद्धा येतात. तर असे आपले ब्रह्मांड नायक राजाधिराज असे श्री स्वामी समर्थ आहेत. तर बघा, बरेच जण प्रश्न पडतो की अशी goti असलेला फोटो आपण घ्यावा का, हे शुभ आहे का, तर असे बरेच प्रश्न बऱ्याच जणांना पडलेले असतात. तर बघा, स्वामींजवळ कोणतीही गोष्ट आहे तर ती अशुभ कशी राहील? कोणतीही गोष्ट असू द्या स्वामींची, तर स्वामींनी जी goti हातात घेतलेली आहे तर ती अशुभ कशी राहील? म्हणजे स्वामींनी असा goti घेतलेला फोटो अशुभ कसा राहू शकतो? म्हणजे त्यांचं जवळ काहीही असू द्या, गोटीच नाही काहीही असू द्या, तर स्वामींच्या पावन स्पर्शाने ते इतकं पवित्र झालेलं आहे. स्वामींजवळ जे आहे ते सगळं सगळं शुभ आहे आणि स्वामी आहेत आपले, त्यामुळे काहीही तुम्ही याची चिंता करू नका की मनामध्ये याबद्दल शंका सुद्धा आणू नका. जी कोणतीही फोटो असू द्या ती शुभच आहे. आणि बघा, आता जे नवीन सेवेकरी आहेत ते जे स्वामी सेवेमध्ये आता नवीन येणार आहेत किंवा नवीन आलेले आहेत स्वामी सेवेमध्ये, तर स्वामींचा एक रूल आहे बघा. स्वामी कोणताही भक्त स्वामी सेवेमध्ये येऊ द्या, त्यांची अगोदर परीक्षा बघतात. तर आपण त्या परीक्षेमध्ये पास झालो त्यानंतरच आपल्याला स्वामी कृपा आपल्यावर होत असते. तर बघा, म्हणजे बरेच जण असेही असतात ते स्वामी सेवेमध्ये येतात तर स्टार्टिंगला बऱ्याच गोष्टी म्हणजे छान असतात, व्यवस्थित असतात, चांगल्या घडत असतात. पण जेव्हा स्वामी ही परीक्षा घ्यायला सुरुवात करतात तर बऱ्याच म्हणजे बरेच तीव्र असे संकटे आयुष्यामध्ये यायला सुरुवात होते. त्यावेळेस बरेच भक्त हे स्वामी सेवा सोडून देतात किंवा स्वामींची मूर्ती काय म्हणजे स्वामींच्या मूर्तीचं मूर्तीचं विसर्जन करतात, असे बरेच जण करत असतात. तर अशा वेळेसच आपली खरी परीक्षा असते, स्वामी आपली परीक्षा घेत असतात. त्यामुळे आपल्याला पूर्ण धैर्याने त्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. आणि एकदा का आपण या परीक्षेमध्ये पास झालो स्वामींच्या, तर आपलं आपण कितीही संकट येऊ द्या आपल्यावर, कितीही अडचणी येऊ द्या आयुष्यामध्ये, तर त्या स्वामींच्या कृपेने त्या आपोआप दूर होतात. आणखीन एक मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, या म्हणजे गोटीबद्दलच मी आणखीन एक तुम्हाला कथा सांगणार आहे. तर सर्व जे स्वामी समर्थांचं जे सारामृत आहे तर ते सर्वच भक्त वाचत असतात. तर बघा त्याच्यामध्ये अध्याय सतरावा, या अध्यायामध्ये हरिभाऊ आहेत, जे आपले स्वामीसूत आहेत हरिभाऊ हरिभाऊ त्यांनी एक उल्लेख केलेला आहे बघा. छेली ग्रामी आठ वर्षाचा विजयसिंह नावाचा एक परमभक्त स्वामी भक्त राहत होता. तर त्याच्या भक्तीला भुलून स्वामी हे गणपती बाप्पाच्या साक्षीने तिथे प्रगट झालेली होते, गोट्यातून प्रगट ते झालेले होते ते. तर अशी एक कथा आहे, तर ती कथा अशी आहे बघा. म्हणजे विजयसिंग नावाचा जो स्वामींचा भक्त होता तर तो बालभक्त म्हणजे तो अगदी आठ वर्षाचा भक्त होता. तो गावाबाहेर एक वटवृक्षाचं मंदिर होतं, तर तिथे ना तो गोट्या खेळण्यासाठी तिथे जायचा आणि तिथे गोट्या खेळायचा. तर बघा तो दरवर्षी काय करायचा, तर तो प्रतिस्पर्धी म्हणून स्वामींना तो आव्हान करायचा गोट्या खेळण्यासाठी. त्याला साक्षीदार होते तर ते आपले गणपती बाप्पा, कारण वटवृक्षाच्या खाली एक गणपती बाप्पांचं मंदिर होतं, तर त्या गणपतींचं नाव होतं वक्रतुंड. तर वक्रतुंड हे साक्षीला होते. गंमत म्हणजे तो दोन्ही डाव हा स्वतःच खेळत असे. तर विजयसिंहाबरोबर या खेळामध्ये हरिसिंह नावाचा जो सखा होता तो सुद्धा सा सामील होता, तो सुद्धा या या गोट्यांचा खेळ तो खेळत होता. तर हरिसिंह म्हणजेच पुढच्या जन्मामध्ये ते झाले आपले स्वामीसूत हरिभाऊ. एकदा प्रकट दिनाच्या दिवशी काय झालं, तर हा गोट्यांचा डाव एवढा रंगला एवढा रंगला म्हणजे अगदी जे वक्रतुंड होते तर त्यांनी सुद्धा आपली सोंड हलवून ते या खेळाला दाद देत होते. आणि अचानक खूप कडकडाट झाला आणि मंदिराच्या खांबामधून श्री विष्णू अवतरले. डाव टाकलेल्या ग टाकलेल्या गोटीतून हे श्री आपले स्वामी हे प्रगट झाले. तर अशी प्रकट दिनाची कथा आहे. त्यामुळेच बघा म्हणजे जो अध्याय सतरावा आहे त्यावेळेस आपले ह स्वामीसूत हरिभाऊ ही कथा म्हणजे सांगायचे, पण इतर लोकांना ते कळत नव्हतं, कारण हरिभाऊ हेच हरिसिंह जे होते तेच हरिभाऊ झालेले होते नंतरच्या जन्मामध्ये.
आजही जी स्वामी समर्थांची जी goti आहे, ती स्वामी समर्थ हातामध्ये goti होती, त्याला इंद्रनील मणी असं म्हणलं जातं. तर आजही तो इंद्रनील मणी जो आहे तर तो अवे आजही तो अस्तित्वात आहे. तर तो बेळगाव म म्हणजे कर्नाटकमधील जे बेळगाव गाव आहे या ठिकाणी ते मंदिर, या ठिकाणी ते इंद्रनील मणी आहे. सद्गुरू किरण स्वामी नायडू यांच्याकडे तो मणी सध्या अस्तित्वात आहे. बरेच भक्त ह्या मणीच्या दर्शनासाठी जात असतात, या इंद्रनील मणीचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. पण हे हा जो इंद्रनील मणी आहे तर तो वर्षातून एकदाच बाहेर काढला काढला जातो आणि म्हणजे काहीतरी कोणत्या तरी स्पेसिफिक डे दिवशीच हा बाहेर काढला जातो, इतर दिवशी तो मध्येच ठेवला जातो, मध्येच त्याची पूजा वगैरे करण्यात येते. तर असं आहे आपल्या स्वामींच्या हातात असलेल्या इंद्रनील मणीचं रहस्य. माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.